नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कोळी समाजाचा इतिहास. एक असा समाज ज्याने भारताच्या इतिहासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या संघर्षमय प्रवासाची कहाणी, त्यांच्या परंपरा आणि आजच्या घडीला त्यांची स्थिती यावर एक नजर टाकूया. प्राचीन कोलीय वंश आणि कोळी समाज. कोळी समाजाचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. काही इतिहासकारांचा असा दावा आहे की कोळी समाजाचा उगम प्राचीन कोलीय वंशाशी संबंधित आहे. कोलीय वंशाचे राज्य मुख्यतः रामग्राम म्हणजे सध्याचे नेपाळ आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये होते. गौतम बुद्धाच्या माता महामाया आणि त्यांची सावत्र माता गौतमी दोघीही कोलीय वंशातील होत्या. कोळी समाज आणि कोलीय वंश यांच्यातील नावातील साम्य तसेच काही सांस्कृतिक आणि सामाजिक समानता लक्षात घेता काही इतिहासकारांचा असा तर्क आहे की कोळी समाजाचा उगम कोलीय वंशाशी संबंधित असू शकतो. तथापि या संबंधांबाबत ठोस पुरावे उपलब्ध नाहीत, त्यामुळे हा विषय अजूनही संशोधनाचा आहे. आता आपण ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्वी कोळी समाजाची स्थिती जाणून घेणार आहोत. ब्राह्मणी वर्णव्यवस्था लागू होण्यापूर्वी कोळी समाजाची स्थिती सन्माननीय होती. ते समुद्रसंपन्न प्रदेशात राहणारे, मच्छीमारी, नौकानयन, मीठ उत्पादन आणि शेती करणारे स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण समाज होते. त्यांच्या समाजात स्थानिक देवतांची पूजा, समुद्र देवतांची उपासना आणि जलाशयी संस्कृतीचा प्रभाव होता. कोळी समाजाचे स्वतःचे सामाजिक आणि धार्मिक नियम होते आणि ते स्थानिक राजकीय व्यवस्थेत सक्रिय होते. आता आपण ब्राह्मणी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर कोळी समाजाची स्थिती जाणून घेणार आहोत. ब्राह्मणी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर कोळी समाजाची स्थिती बदलली. त्यांना शूद्र किंवा अवर्ण म्हणून वर्गीकृत करण्यात आले, ज्यामुळे त्यांचे सामाजिक स्थान खालावले. त्यांच्या पारंपरिक व्यवसायांवर मर्यादा घालण्यात आल्या आणि त्यांना अनेक सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक बंधनांचा सामना करावा लागला. या काळात कोळी समाजाने अनेकदा अन्यायाविरुद्ध बंड केले, ज्याचे उदाहरण म्हणजे अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर या काळात होण्या केंगले यांच्या नेतृत्वाखालील बंड. आता आपण कोळी समाजातील प्रसिद्ध व्यक्ती आणि त्यांचे योगदान बघूया. कोळी समाजाने भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या काही प्रमुख नेत्यांची माहिती पाहूया. होण्या केंगले अठराशे छत्तीस ते अठराशे शहात्तर. पुणे जिल्ह्यातील जांभोरी गावात जन्मलेले होण्या केंगले हे महादेव कोळी समाजातील स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर या काळात ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड केले. त्यांना बॉम्बेचा रॉबिनहुड म्हणून ओळखले जात असे. त्यांना अहमदनगर कारागृहात फाशी देण्यात आली. राघोजी भांगरे अठराशे पाच ते अठराशे अठ्ठेचाळीस. अहमदनगर जिल्ह्यातील देवगाव येथील राघोजी भांगरे हे कोळी समाजातील देशमुख होते. त्यांनी अठराशे चौवेचाळीस ते अठराशे अठ्ठेचाळीस या काळात ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र बंड केले. त्यांना अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पकडून फाशी देण्यात आली.
हरी माकाजी नाईक अठराशे तीस ते अठराशे एकोणऐंशी. सातारा जिल्ह्यातील हरी माकाजी नाईक हे कोळी समाजातील स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी अठराशे सत्याहत्तर ते अठराशे एकोणऐंशी या काळात ब्रिटिश सत्तेविरुद्ध बंड केले. त्यांना अठराशे एकोणऐंशीमध्ये फाशी देण्यात आली. खेमीराव सरनाईक सोळाशे पाच ते सोळाशे पन्नास. पुणे जिल्ह्यातील बावन मावळ भागातील खेमीराव सरनाईक हे कोळी समाजातील देशमुख होते. त्यांनी सोळाशे चाळीसच्या दशकात मुघल सत्तेविरुद्ध बंड केले. त्यांनी जिजिया कराच्या विरोधात लढा दिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत महत्त्वाची भूमिका बजावली. आता आपण कोळी समाजाची सद्यस्थिती बघूया. आज कोळी समाज महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि गोवा या राज्यांमध्ये प्रमुख आहे. महाराष्ट्रात कोळी समाजाचे विविध उपगट आहेत, जसे की सोनकोळी, महादेव कोळी, डोंगरी कोळी, मल्हार कोळी इत्यादी. महाराष्ट्र सरकारने महादेव कोळी, टोकरे कोळी आणि मल्हार कोळी या उपगटांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट केले आहे, तर इतर कोळी उपगटांना इतर मागासवर्गात म्हणजेच ओ बी सीमध्ये समाविष्ट केले आहे. कोळी समाज आजही मच्छीमारी, शेती, मीठ उत्पादन आणि अन्य पारंपरिक व्यवसायांमध्ये कार्यरत आहे. तथापि शहरीकरण, औद्योगिकीकरण आणि पर्यावरणीय बदलांमुळे त्यांच्या उपजीविकेवर परिणाम झाला आहे. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये कोळी समाज मोठ्या प्रमाणावर आढळतो. आता आपण कोळी समाजासाठी सद्यस्थितीतील कार्यरत असलेले राजकीय नेते बघणार आहोत. सद्यस्थितीत कोळी समाजासाठी कार्यरत असलेले काही प्रमुख राजकीय नेते पुढीलप्रमाणे आहेत. रवींद्र दत्तात्रय वायकर शिवसेना पक्षाचे नेते असून मुंबईतील जुहू विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी कोळी समाजाच्या विकासासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. प्रवीण दरेकर भारतीय जनता पक्षाचे नेते असून विधान परिषदेचे सदस्य आहेत. त्यांनी कोळी समाजाच्या हक्कांसाठी आवाज उठवला आहे. किरण पवार महाराष्ट्रातील राजकारणी असून कोळी समाजाच्या कल्याणासाठी कार्यरत आहेत. निष्कर्ष: कोळी समाज हा भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील एक प्राचीन, समृद्ध आणि संघर्षशील समाज आहे. त्यांच्या इतिहासात त्यांनी अनेक सामाजिक, आर्थिक आणि राजकीय आव्हानांचा सामना केला आहे. कोलीय वंशाशी त्यांचा संभाव्य संबंध, ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्वी व नंतरची स्थिती, स्वातंत्र्य संग्रामातील योगदान आणि सद्यस्थितीतील सामाजिक व राजकीय सहभाग हे सर्व त्यांच्या समृद्ध वारशाचे प्रतीक आहेत. आजच्या घडीला कोळी समाजाने आपल्या पारंपरिक व्यवसायांमध्ये नवकल्पना आणून शिक्षण आणि राजकारणात सक्रिय सहभाग घेऊन आपली ओळख टिकवून ठेवली आहे. त्यांच्या संघर्षमय इतिहासातून प्रेरणा घेऊन भविष्यातील पिढ्यांनी त्यांच्या वारशाचे जतन करणे आवश्यक आहे. धन्यवाद.